म्हेत्रे कल्याणशेट्टी यांच्यात जोरदार टीकास्त्र.
या बातमीचे प्रायोजक RS Mogle, Chati Galli, Solapur.
अक्कलकोट, मैंदर्गी आणि दुधनी नगरपालिकेच्या रणधुमाळीत शिंदेसेना आणि भाजप यांनी एकमेकांविरुद्ध शड्डू ठोकले असून या दोन्ही पक्षाच्या सरदारांनी एकमेकांविरुद्ध जोरदार टीकास्त्र सोडलंय. एकमेकांच्या विरोधात आरोपांच्या फैरी झाडत असून तोंडसुख घेण्यात कोणीही मागं पडत नसल्याचं दिसून येत आहे. एका सभेला संबोधित करताना सत्ताधारी पक्षाचे आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी काँग्रेस आणि शिंदेसेनेला दिशाहीन म्हणून टोला लगावला, तर शिंदेसेनेकडून माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी पलटवार करत, आमच्याबद्दल काय सांगता, स्वतःच बघा, 3.5 वर्षात किती माया जमवली का कमवली, अशा शब्दात टीकास्त्र करत वर्चस्व गाजवण्याचा प्रयत्न केलाय. शिंदेसेना आणि भाजपमध्ये हा कलगीतुरा रंगलेला असताना काँग्रेसचे अशफाक बळोरगी यांनी उमेदवारांवर दमदाटी आणि आमिष दाखवण्याचा आरोप करण्यात आलाय. या तिन्ही मतदारसंघात प्रचाराचा धुराळा उडाला असून या पक्षाचे प्रमुख शिलेदार सचिन कल्याणशेट्टी, माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, काँग्रेसचे उमेदवार अशफाक बळोरगी शेलक्या शब्दात एकमेकांवर वार प्रतिवार करताना दिसत आहेत. शिंदेसेनेत नव्या दमानं प्रवेश केलेल्या म्हेत्रे यांनी या दोघांवर कुरघोडी करण्याचा प्रयत्न करत भाजपला अल्पावधीत मोठं घबाड मारल्याचा घणाघाती आरोप केलाय. तर आपल्याच पूर्वाश्रमी काँग्रेसला आतून दोस्ती आणि वरून कुस्ती खेळणारा पक्ष म्हणून हिणवला आहे. या निवडणुकीच्या निमित्तानं हे तिन्ही पक्ष एकमेकांवर तुटून पडले असून या तिरंगा लढतीत नागरिक कोणाच्या माथी गुलाल लावतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.